नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या घरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कामं होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. तर त्यामुळं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला केलेल्या सेवेचं, लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते, त्या तुम्हाला करायच्या आहेत. कारण या दिवशी अमावस्यासुद्धा असते. तर बघा, 21 ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन, लक्ष्मी कुबेर पूजन आपण या दिवशी करणार आहोत. आणि दिवाळीच्या 4-5 दिवसांमधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो आणि लक्ष्मीपूजन हे आपण संध्याकाळी करत असतो. पूजा मांडणी मुहूर्ताच्या अगोदर केली तरी चालेल. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 म्हणजे या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावं. तसंच रात्री 7:43 ते रात्री 9:16 लाभ आणि रात्री 10:50 ते उत्तरात्री 1:56 शुभ आणि अमृत मुहूर्त असून या शुभ काळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं आणि वहीचं पूजन करू शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल, जवळपास 3 शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त, लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त या तिन्ही मुहूर्तांचा समावेश आहे. त्याच्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं जमणार नसेल तर या 2-3 मुहूर्तांपैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही साधा आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेरांचे देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला फार महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही आहे. खरं सांगते, जवळपास 99% महिला ही चूक करतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही लक्ष्मीपूजनाची पूजा केलेली आहे, जी काही सेवा केलेली आहे, त्याचा काही उपयोग होत नाही. तर कुठली आहे ती चूक तुम्हाला मी सांगते, तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही चूक केली असेल, पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक तुम्ही अजिबात करू नका. बघा, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व आहे. तर लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल, याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि आपण केलेल्या लक्ष्मीपूजन सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. बघा, सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजन आधीच घराची स्वच्छता करायची आहे. मला आता एवढंच सांगायचं आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी आपण लवकर उठणारच आहोत, पण त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपल्याला उटणं लावून किंवा पंचगव्य लावून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर काय करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे छान जास्त तेल टाकून दिवा लावायचा आहे. आता दिवा नक्की लावा, कारण त्यानंतर मुख्य दरवाजावर ओल्या कुंकवानं स्वस्तिक काढून त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरट्यावर कुंकवानं स्वस्तिक काढून हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसंच एखादं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे उंबरट्यावरती. त्यानंतर आपण दारात छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे, कारण रांगोळीला खूप जास्त महत्त्व आहे दिवाळीमध्ये. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रांगोळीमुळे काय होतं तर रांगोळीमुळं नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही, म्हणून आपण रांगोळी काढायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करून नंतर तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुळशीजवळ पण तुम्हाला पहाटे पहाटे छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजेच तांब्याच्या पात्रामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, एक फूल टाकायचं आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण सूर्यदेवतेचे सुद्धा पूजन झालंच पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारे आहेत हे लक्षात ठेवा. प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ्य दिलंच पाहिजे. मी तर म्हणेन दररोज तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला हवं. यानंतर घराची फरशी पुसण्यासाठी आपण पाण्यात खडे मीठ, गोमूत्र, लिंबू, त्यानंतर फिनेल वगैरे याऐवजी या दिवशी बघा या गोष्टी आपल्याला घालायच्या आहेत. म्हणजेच गौमूत्र, गंगाजल, खडे मीठ किंवा ज्याला मोठे मीठ म्हणतात ते मीठ, लिंबू यात उपलब्ध असतील त्या गोष्टी टाकून तुम्हाला घरातील फरशी स्वच्छ पुसायची आहे. फिनेल वगैरे या दिवशी न टाकता फक्त या गोष्टींपैकी एखादी गोष्ट जरी तुम्हाला मिळाली तरी ती गोष्ट तुम्ही टाकली तरी चालेल. आजच्या दिवसासाठी तुम्ही फिनेल वगैरे टाकू नका, फक्त या गोष्टी टाका. घराची पहिली तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टींमुळं खरंच बघा घराच्या कानाकोपऱ्यातील जी काही नकारात्मकता असते, वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात, म्हणजेच त्या वाईट लहरी किंवा नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. यानंतर आपल्या देवांना आंघोळ घालायची आहे. देवघरामध्ये स्वच्छ देवघर आपलं पुसून घ्यायचं. स्वच्छ घरात दिवसभर धूप दीप सुवासिकता कशी राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा, भीमसेनी कापूर लावा, पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसं राहील, अगदी म्हणजे एखाद्याने आल्यावर म्हटलं पाहिजे की तुमच्या घरात किती प्रसन्न वाटत आहे. अशा प्रकारे आपल्याला आपलं घर या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ठेवायचं आहे. यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे या शुभ दिवशी देवांच्या स्तोत्र असतील, मंत्र असतील तर ते तुम्ही लावून देऊ शकता घरामध्ये. मग मोबाईलवर दिवसभर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्राचं स्तोत्राचं कंटिन्यू तुम्ही रोजच्या रोज तुमच्या घरामध्ये लावा. तसंच या लक्ष्मीपूजना दिवशीसुद्धा तुम्ही हे ऐकायचं आहे. मुख्य दरवाजाला झेंडूची फुलं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कवड्यांचं तोरण पण तुम्ही या दिवशी नक्कीच लावू शकता मुख्य दरवाजाला. जर तोरण जुनं असेल तर ते तोरण तुम्ही स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि मगच लावा. तसंच मुख्य आपल्या घरामध्ये बघा गाड्या असतात, टू व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात. तर ज्या काही आपल्या घरामधील गाड्या असतात त्या सर्वप्रथम सुरू करायच्या आहेत. सर्वात पहिलं त्या चार चाकांवरती किंवा दोन्ही चाकांवरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, हार, फुलं अर्पण करायची. त्याच्यानंतर गाडीला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी देखील काढायची आहे. घराच्या मुख्य दिशेला म्हणजे घराच्या बाहेर पण आपल्याला रांगोळी काढून ठेवायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गॅसची शेगडी असते आपल्या घरामध्ये किंवा चूल असेल तुमच्याकडे तर गॅसची शेगडी किंवा चूल, त्यानंतर पाण्याच्या हंड्याजवळ उत्तर भिंत यावर तुम्हाला हळद, कुंकू आणि स्वस्तिक, स्वस्तिक पण परिपूर्ण म्हणजे पूर्ण स्वस्तिकमध्ये 4 टिपके, बाजूला 2 रेषा असं स्वस्तिक पूर्ण काढायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला घरामध्ये सगळीकडे गंगाजल किंवा गौमूत्र शिंपडायचं आहे. तसंच या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्या असते, तर अमावस्येला सुद्धा आपल्याला काय उपाय करायचे आहेत तर ते उपाय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. आत्ता आपण बघा काय करायचं आहे ते. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम घराची साफसफाई करून घ्यायची आहे. जर या दिवशी कोणी सवाष्ण महिला आली ना तुमच्या घरामध्ये किंवा एखाद्या सवाष्ण महिला मैत्रिणी असो, कोणी असो, शेजारी असो, मैत्रिणी असो, सवाष्णी महिलेची ओटी या दिवशी तुम्ही नक्की भरा. कारण लक्ष्मीपूजन सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं लक्ष्मीपूजनच्या दिवशी. त्यामुळं एखाद्या स्त्रीची तुम्ही जर ओटी भरू शकत असाल तर नक्की भरा. आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरामध्ये हवन करू शकता. हवन हे देखील अगदी एखाद्या झाडाच्या 4-5 काड्या घेऊन आणि धूप टाकायचं, शेणाच्या गौरीचं पाकिट देवांचं सामान मिळतं त्या ठिकाणी मिळतं बघा, त्यांना तुम्हाला हवन करायचं आहे. आता श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा किंवा हवन करत असताना नवार्णव मंत्र म्हणा. अगदी हवन म्हणजे फार मोठं असं काही नाही. किंवा एखाद्या छोट्या पंतीमध्ये तुम्ही कापूर वगैरे घ्या, त्या लवंग टाका, तसंसुद्धा छोटे हवन तुम्ही करू शकता. पण हवन करत असताना आपल्याला समाधान मिळतं, त्याला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा, कटकट भांडण होणार नाही या दिवशी, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा, घर अगदी टकाटक, पण त्या घरामध्ये नको ते नको ते घाण घाण शब्द, अपशब्द बोलले जातात. मग त्या पूजेचा, सेवेचा काय उपयोग होणार आहे सांगा मला. आणि एका हाताने टाळी कधीही वाजत नाही. त्यामुळं आपण सर्वांनीच घरात सर्वांनी या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की घरामध्ये भांडण तंटा, वादविवाद होऊ नयेत, अपशब्द बोलले जाऊ नयेत, ही काळजी घ्यायची आहे. यानंतर बघा, अमावस्या आहे, त्यामुळं अमावस्येच्या वेळेला ज्या मावशी येतात मागायला त्यांना दिवाळीचं ताट द्यायचं आहे. अमावस्येला कोणाला तरी तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती तुम्ही 5 रुपये दान करा, 2 रुपये दान करा किंवा 1 रुपया दान करा किंवा अन्नदान करा, वस्त्रदान करा, जे काहीही दान करा, जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही दान करू शकता. पण अमावस्येच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही नक्की दान करा. यामुळं पितृदोष आपल्या डोक्यावरील जातो. आणि यानंतर अजून एक महत्त्वाचं काम बघा काय करायचं आहे ते. तर मैत्रिणींनो, या दिवशी तुम्हाला घरामध्ये सात्विक जेवण करायचं आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरांमध्ये मांसाहार केला जातो. हे अतिशय चुकीचं आहे. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही अशा गोष्टी करू नका. घरामध्ये सात्विक जेवण बनवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे पान. तर या दिवशी तुळशीचे पान तुम्ही चुकूनही तोडू नका, कारण या दिवशी पूजेमध्ये आपण तुळससुद्धा लागते. तर आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीचं पान स्वच्छ तोडून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तसंच अमावस्येला म्हणजेच लक्ष्मीपूजनाला कोणालाही पैसे उधार देऊ नका आणि कोणाकडून पैसे उधार घेऊसुद्धा नका. पैशाची देवाणघेवाण किंवा तुम्ही वस्तू विकत घेत असाल तर चालेल, पण पैसे उधार कोणाला द्यायचे असतील, मग 10,000 असतील, 5,000 असतील, तर असं अजिबात करू नका किंवा कोणाला देऊ पण नका. याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो. आणि जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलले होते बघा, सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप महिला ही चूक करतात, ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका. पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत, म्हणून आपण काय करायचं आहे, संध्याकाळ ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपल्याला लक्ष्मीला बोलवायचं आहे.
पण मग घाण झाली असेल घरामध्ये तर ती तुम्ही हाताने थोडीशी भरून घ्या, चालेल, किंवा कपड्याने एखादे उचलून घ्या, पण झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. संध्याकाळी जे करायचं आहे ते सकाळी 12च्या आत तुम्ही सर्व करून टाका किंवा सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला घर तुमचं झाडून स्वच्छ पुसून घ्यायचं असेल तर तेव्हा तुम्ही करू शकता, पण त्यानंतर तुम्ही संध्याकाळी झाडू मारायचा नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सकाळ सकाळी वाटलं तरी सकाळी 6ला 7ला उठून झाडू मारा, पण त्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय पण करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे बघा, याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे आणि अजून डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मी व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेन. पण मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजनच्या दिवशी करा, ज्या नाही करायच्या त्या कटाक्षाने टाळा, जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि माता लक्ष्मीचं वास्तव्यसुद्धा राहील. केलेल्या सेवेचं, केलेल्या लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.